आपल्याला माहीत आहे की विदर्भाच्या प्रगतीसाठी जे जे उपक्रम आवश्यक आहेत ते ते सर्व आपण सातत्याने घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मागील अनेक वर्षापासून विदर्भाची अतिशय वेगवान प्रगती होत आहे आणि याच प्रगतीला अधिक चालना देण्यासाठी आपल्या भागातील जे सांस्कृतिक विभागाशी संलग्नित जे लोक आहे, जे चित्रपटसृष्टीशी संबंधित आहे, अशा लोकांना मुंबईला जाऊन संघर्ष करणे हे फार अडचणीचे असते. त्यांना तिथं राहण्याची व्यवस्था नसते, संघर्ष असतो त्यांच्या जीवनात. तरी देखील आज विद्यमान जी चित्रसृष्टी आहे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या विदर्भाचे लोक काम करत आहे. अनेक लोक या संधीपासून मुकले असतील आणि त्यामुळे हा सेंट्रल इंडियाचे म्हणजे आज खरं म्हणजे heart of incredible India is Nagpur. Zero mile हे देशाचा नागपूरला आहे आणि हे असताना या भागामध्ये एक चित्रपटसृष्टी व्हावी आणि मोठ्या प्रमाणामध्ये चित्रपटसृष्टीमध्ये लोकांना रोजगार मिळतो, अनेक प्रशिक्षित मनुष्यबळाची गरज पडते, वेगवेगळ्या पद्धतीने अर्थव्यवस्थेला चालना मिळते आणि आमचा अनेक वर्षापासून प्रयत्न सुरू होतं आणि मागच्या सरकारमध्ये शेवटी शेवटी आम्ही GR काढला. नागपूरमध्ये 3 साईट्सची पाहणी केल्यानंतर रामटेकची जागा निवडण्यात आली, त्याचा शासन निर्णय देखील निर्गमित झाला आणि आता नवीन सरकार पुन्हा स्थापित झाल्यानंतर विदर्भाच्या प्रगतीसाठी विदर्भामध्ये एक मोठी चित्रसृष्टी निर्माण व्हावी आणि एक नवीन कन्सल्टंट देखील नियुक्त करत आहोत. आमची इच्छा आहे की ज्यांनी रामोजी फिल्म सिटी ज्यांनी अनेक वर्ष काम केलं त्यांच्याशी देखील माझी चर्चा झाली, ते देखील येऊन इथं पाहून गेले. त्यांना देखील आपण या संदर्भामध्ये त्यांचं मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि भविष्यामध्ये एक विदर्भाच्या प्रगतीसाठी आणि सेंट्रल इंडियामध्ये मध्य प्रदेश छत्तीसगडचा हा केंद्र आहे, ते देखील इथून जवळ पडते. या सर्व लोकांसाठी एक चित्रपटसृष्टी विदर्भात व्हावी अशी भावना अनेकांची होती. त्यात आता मूर्तरूप या ठिकाणी येत आहे आणि लवकरात लवकर आता माननीय सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी सांगितल्याप्रमाणे आणि पूर्वी माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी याला खूप प्राधान्यात आणि हाती घेतलेलं होतं आणि तेच आता माननीय आशिष शेलारजी पुढे नेत आहे आणि मला विश्वास आहे की विदर्भाच्या लोकांचा हा स्वप्न लवकर पूर्ण होईल.
उदय सावंत यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे म्हणून एवढी धडपड सुरू आहे, विनायक राऊतांनी टीका केली आहे.
जाऊ द्या ना, विनाकारण कुठल्याही माणसाच्या बोलण्याला महत्त्व देऊ नका. ते प्रतिक्रिया देण्यासाठी की गरज मला वाटत नाही त्याची. ते कसं झालं, वैफल्यग्रस्त होऊन काही विधान करत आहे, त्याच्याकडे खूप गांभीर्याने घेण्याची गरज नाही त्यांना.
Thank you भाऊ.